हात नका टाकू मध्ये.
जानकाबाई की जय नावानं जी रिक्षा 48 वर्षाची परंपरा आहे, याच्यामध्ये सर्व वाणी समाज बांधवाचं त्यात आयोजन असतं आणि सर्व ग्रामस्थ मंडळी एकजुटीने या ठिकाणी काम करतात आणि वेगवेगळ्या संस्थांमध्ये दिवसेंदिवस एवढा उत्साह वाढत चालला आहे की बा त्या ठिकाणी सर्वजण मदतीचा हात आपला पुढे करतात आणि मोठ्या उत्साहाने सर्व अगदी मनापासून आपलं सहकार्य करण्यास सज्ज झालेले आहेत. कुठलाही काही अडचणी असो, काही असो, तर ते स्वतःहून आता स्वयंस्फूर्तीने विचारतात किंवा आमची काही मदत हवी असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी केव्हाही. आपल्या ह्या गावाचा रथ आहे, ही आपल्या गावची शोभा आहे आणि हा रथ होतो सुखा गुण्या गोविंदाने आणि यात्रा ही यशस्वीरित्या आपली पार पडावी यासाठी ते सर्व अख्खं पूर्ण गाव हे या ठिकाणी सज्ज झालेलं असतं आणि ती यात्रा पूर्ण यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपले प्रयत्न करत असतात. सुरुवातीला यावर्षी रथाचा जो ज्यावेळेला रथ ओढला गेला सुरुवातीला, तर पुढे थोडासा उतार होता आणि त्या ठिकाणी रोडवर पाणी होतं. पाणी असल्यामुळे काय झालं, मोगऱ्या ज्या आहे रथाची मोगरी ही सरकत गेली आणि त्यांना ती कंट्रोल करता आली नाही. ओढणाऱ्यांची ताकद आणि मोगरीवाल्यांचे जे ब्रेक लावण्याची जी हे आहे तर ते थोडे कमी पडले. त्यामुळे तो रथ आहे ना ते आणि मोगरीचा काही उपयोगच झाला नाही, तो सरकला पुढे, मोगरीच लागत नव्हती. त्याच्यामुळे तो त्या थोडासा तिकडे आतमध्ये गटारीत थोडासा सरकला, तो पडला तो. पण योगायोगाने पांडुरंगाच्या कृपेनं ही ह्या इथे कोणाचंही काही असं बुवा जीवितहानी झाली नाही आणि किंवा त्या पांडुरंगाची सगळी कृपा आहे आणि ते कुठल्याही प्रकारचं जीवितहानी झाली नाही आणि त्या वस्तूचीसुद्धा कुठलीच नासधूस झाली नाही. हे खूप मोठं आम्हाला आजचं हा हे प्रत्यंतर घडून आलं आहे. याचं कारण असं आहे, दिवसेंदिवस या रथोत्सवाच्या यात्रेमध्ये इथले माहेरवासिणी ज्या असतात इथून गेलेल्या, त्यासुद्धा या ठिकाणी प्रति pandharpur रथोत्सव माझ्या गावाचा रथ आहे या उद्देशाने ते आपल्या ह्या ठिकाणी येत असतात आणि दर्शनासाठी ते खास 8-8, 10-10 दिवस आधी येतात. आणि याचं महत्त्व असं आहे की हा नवसाला पावणारा रथ आहे. कुठल्याही मनोकामना तुम्ही हे करा तर ती बुवा नवसाला पावणारा हा रथ असल्यामुळे ही भावना ही लोकांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे सर्व भक्तगण हे बाहेरगावून इकडून तिकडून रथोत्सवाचं रथाचं दर्शन घेण्यासाठी विठ्ठलाचं या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात नेहमी. मी मोहनदास पुरुषोत्तम वाणी, विठ्ठल मंदिर संस्थेचा मी अध्यक्ष आहे.